पासपोर्ट मिळवणं सोपं नाही. पासपोर्टसाठी अर्ज केल्यानंतर काय काय करावं लागतं हे ज्यांनी पासपोर्ट काढला आहे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. मात्र कुख्यात गुंड असलेल्या निलेश घायवळला अगदी सहज पासपोर्ट मिळाला. इतकंच नाही तर पासपोर्ट काढून गुंड निलेश घायवळ युरोपला पसारही झालाय आणि इकडे आपल्या व्यवस्थेचं पितळं उघडं पडलं. पासपोर्ट मिळवण्यासाठी निलेश घायवळने बनावट नावाचा आणि बनावट पत्त्याचा उपयोग केल्याचं समोर आलं. यामुळे पासपोर्ट कार्यालयातील अधिकारी आणि नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यातील पोलीसही संशयाच्या भोवऱ्यात सापडलेत. पुण्यातील पोलीस उपायुक्त संभाजी कदम आम्ही जेव्हा निलेश घायवळ याच्या पासपोर्टविषयी विचारलं तेव्हा त्यांनी काय सांगितलं तुम्हीच पहा.
त्याच्यामध्ये त्याच्यावर पूर्वीचे भरपूर सारे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये मोकासारखे गुन्हे असतील, खंडणी असतील, मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर किंवा रायटिंगचे गुन्हे असतील, फायर आर्म्सचे गुन्हे असतील, असे प्र- मोठ्या प्रमाणावर त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्याला कदा याची कल्पना आहे की प- पुण्यामध्ये किंवा कोथरूड पोलीस स्टेशनला जर आपण व्हेरिफिकेशन केलं तर कदाचित त्याला तो मिळणार नाही, म्हणून त्यांनी अशा ठिकाणचा ॲड्रेस त्यांनी शोधला की तो ॲड्रेस तिथं अस्तित्वातच नाहीये आणि त्या त्या, त्या ॲड्रेसचं सुद्धा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांनी ॲड्रेस त्यांनी दाखवला होता तो ॲड्रेस पण बनावट आहे असं प्रथमदर्शनी आम्हाला लक्षात येत आहे. आणि त्या ॲड्रेसचा आणि ते बनावट ॲड्रेस वापरून त्यांनी पासपोर्ट इश्यू त्याला झालेला आहे. त्याची पण चौकशी पोलीस करत आहे. जी फसवणूक केलेली आहे, शासनाची पण फसवणूक केली आहे. बनावट ॲड्रेस देऊन तो पासपोर्ट त्यांनी सर्व फॅक्ट्स जे आहेत फॅक्ट्स हाईड करून, अं, त्याच्यावरचे गुन्हे हाईड करून बनावट ॲड्रेस देऊन त्यांनी हा पासपोर्ट इश्यू करून घेतला आहे. याच्यामुळे त्यांनी अ, शासनाची फसवणूक केली आहे, यंत्रणेची पण फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा प्रकरणाचा तपास आणि चौकशी सध्या सुरू आहे.
पासपोर्ट काढण्यासाठी निलेश घायवळनं अहिल्यानगर येथील गौरी घुमटानंदी बाजार, कोतवाली माळीवाडा रोड एक्केचाळीस चाळीस शून्य एक हा पत्ता वापरल्याचं समोर आलंय. मात्र जेव्हा हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला तेव्हा अशा प्रकारचा कोणताही पत्ताच अस्तित्वात नसल्याचं उघडकीस आलं. अहिल्यानगर पोलिसांनी केलेल्या दाव्यानुसार या पत्त्यावर जाऊन त्यांनी पाहणी केली असता त्यांना घायवळ आढळून आला नाही. त्याचबरोबर त्याच्याशी संपर्क देखील होऊ शकला नाही. मात्र अशा प्रकारचा कोणताही पत्ता अस्तित्वातच नाही असं असतानाही कोतवाली पोलिसांनी हा पत्ताच बनावट आहे असं पासपोर्ट कार्यालयाला न कळवता केवळ नॉन अवेलेबल एवढाच अभिप्राय पासपोर्ट कार्यालयाला कळवला आणि त्यानंतरच घायवळला पासपोर्ट कार्यालयाकडून तात्काळ स्वरूपाचा पासपोर्ट देण्यात आला.
तेवीस बारा दोन हजार एकोणीसला अहिल्यानगर अ, जिल्हा पोलीस दलाकडे अ, पासपोर्ट ऑफिसकडनं अ, निलेश घायवळ यांच्या अ, य- यांचे प्रकरण आलेलं होता व्हेरिफिकेशनसाठी आणि त्यांनी जो पत्ता दिलेला होता तो कोतवाली पोलीस ठाण्या हद्दीतला होता. कोतवाली पोलीस ठाण्याने जेव्हा व्हेरीफाय केला तेव्हा त्या पत्त्यावरती ती व्यक्ती मिळून आली नाही. त्यामुळे अ, आ- तत्कालीन अ, जे पोलीस अधीक्षक आहेत अहिल्यानगरचे, त्यांनी पासपोर्ट कार्यालयाला कळवला होता की not available, म्हणजे हा प्रतिकूल शेरा दिलेला होता की या व्यक्ती या पत्त्यावरती ही व्यक्ती राहत नाही, अशा पद्धतीचा अहवाल जो आहे तर तो पासपोर्ट कार्यालयाला तेव्हाच जो आहे तर कळवण्यात आलेला आहे.
ते वेगवेगळे ॲड्रेस दिले तसे समोर आलेले, नेमकं त्या किती ॲड्रेस त्यांनी दिले?
तर तो एक प्रकरण जे आहे आमच्याकडे तोच आहे की आम्हाला जो पत्ता दिलेला होता तो कोतवाली पोलीस ठाण्याचा होता.
ते व्हेरिफिकेशन झालं होतं का त्यावेळेस पोलिसांकडून?
तर तो व्हेरिफिकेशन झाला आणि त्या पत्त्यावरती ती व्यक्ती राहत नाही अशा पद्धतीचा जो रिपोर्ट आहे तर त्यावेळी तो देण्यात आलेला होता.
खरं तर सामान्य नागरिकांना पासपोर्ट देताना कॅरेक्टर सर्टिफिकेशन करणाऱ्या पासपोर्ट कार्यालयाला आणि नगर पोलिसांना गुंड निलेश घायवळचे कॅरेक्टर मात्र खटकले नाही. घायवळवर हत्या, अपहरण, खंडणी, शस्त्रांचा वापर असे अनेक गंभीर गुन्हे नोंद असताना देखील पासपोर्ट मिळवण्यात घायवळ यशस्वी ठरला आणि हाच पासपोर्ट वापरून तो तीन महिन्यांच्या युरोप टूरवर गेला आहे आणि त्यानंतर जाग आलेले पोलीस आता त्याच्यावर गुन्हे दाखल करत आहेत. मात्र कितीही गुन्हे दाखल केले तरी आता घायवळचा तीन महिन्यांचा व्हिसा संपून तो भारतात कधी परत येतो याची वाट पाहण्याशिवाय पोलिसांच्या हातात काहीच उरलेलं नाही.